शासनानं छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर केली आहे. मात्र कर्जमाफीसाठी पात्र शेतकऱ्यांची पहिली green list प्रसिद्ध होऊन सुद्धा अनेक दिवस उलटलेत. dhule जिल्ह्यात मात्र आतापर्यंत फक्त तेरा शेतकऱ्यांचंच कर्ज माफ झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे.
dhule जिल्ह्यातील सुमारे सत्याऐंशी हजार आठशे अडुसष्ट शेतकऱ्यांनी कर्जमाफीसाठी ऑनलाईन अर्ज भरले होते. त्यानुसार कर्जमाफीस पात्र शेतकऱ्यांची शासनानं पहिली यादी जाहीर केली. या यादीत dhule जिल्ह्यातील दोन हजार चारशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांची नावंही आलीत. मात्र प्रत्यक्षात फक्त तेरा शेतकऱ्यांनाच कर्ज माफ झालंय.
आजच्या स्थितीला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतले तेरा लोकांचे, dhule जिल्ह्यातील तेरा लोकांची green list प्राप्त झालेली होती आणि त्यांना पैसेसुद्धा प्राप्त झालेले आहेत आणि ते त्या बँकेने स बँकेच्या स्तरावर पैसे प्राप्त होऊन कारवाई सुरू आहे.
या यादीतल्या शेतकऱ्यांची यादी जिल्हा आणि राष्ट्रीयकृत बँकांकडे पाठवण्यात आली आहे. मात्र राष्ट्रीयकृत बँकांकडे पैसे आले की नाही किंवा यादीबद्दल माहिती बँकांना उपलब्ध केली नसल्याचं सांगून प्रशासनानं आपले हात झटकलेत.
रेकॉर्ड व्हेरिफिकेशन व्हायचं आहे, कारण ते नॅशनलाइज बँकेच्या स्तरावरती आहे आणि नॅशनलाइज बँकेबाबतची माहिती परस्पर बँकेला मिळणार आहे.
आपल्यालाही कर्जमाफीचा लाभ मिळालाय का हे पाहण्यासाठी जिल्ह्यातील अनेक शेतकरी दररोज संबंधित बँकांचे उंबरठे झिजवतायत. मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळतच नसल्याचा आरोप शेतकरी करतायत.
मिळत तर काहीच नाही आहे, पण नुसतं आश्वासन दिले जातात आणि रोज सांगितलं जातं. रोज आम्ही बातम्या ज्यावेळेस पाहतो आणि रोजच्या जाहिरातीवर मी लाभार्थी मी लाभार्थी अशा जाहिराती दिल्या जातात. कारण आज आम्ही जे बियाणं घेतलेलं होतं, खतं घेतलेले त्या शेत दुकानदारांचे पैसे दिले जात नाही. कोणाकडनं हात उसनवारीने पैसे आणले ते दिले गेले नाही.
कर्जमाफीची घोषणा होऊन तीन महिन्यांचा कालावधी उलटला तरीही अद्याप शेतकऱ्यांची कर्जमाफ झाली नसल्यानं शेतकरी आजही कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहे. Deepak Borse, news eighteen Lokmat, Dhule.